निसर्ग संपदा लाभलेल्या कर्जत तालुक्याला येथील वनराई, जंगल आणि लाल माती यामुळे प्रदूषणमुक्त तालुका म्हणून बिरुद प्राप्त झाले आहे. पण याच तालुक्यातील लाल मातीवर मुंबईकरांचे डोळे लागले आणि येथील लाल माती रात्रीच्या अंधारात मुंबईकडे रवाना होऊ लागल्याचे बोलले जात होते. मात्र कर्जत तालुक्यात गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या लाल मातीच्या बेकायदेशीर तस्करीवर अखेर प्रशासनाने कठोर पावले उचलली असून तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली सोमवारच्या मध्यरात्री मोठी कारवाई करण्यात आली. ही कारवाई रात्री 11:30 ते पहाटे 4 या वेळेत करण्यात आली. या कालावधीत 12 हायवा ट्रक, जेसीबी मशीन तसेच रिकाम्या गाड्यांवर कारवाई करण्यात आली. यामध्ये 3 ट्रक थेट पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले आहेत. तालुक्यातील नांदगाव, खांडस, ओलमण आणि चिमटेवाडी परिसरात मोठ्या प्रमाणात लाल मातीचा साठा असून याच भागातून दररोज रात्री माती मुंबईकडे रवाना केली जात होती. या तस्करीमुळे पर्यावरणाचा मोठा व्यास होत होता आणि प्रशासनाकडून कारवाई होत नसल्यामुळे या रॅकेटला राजकीय वरदहस्त असल्याचे बोलले जात होते. मागील वर्षभरापासून दररोज कर्जत तालुक्याच्या ग्रामीण आणि आदिवासी भागातून लाल माती भरून जाणारे ट्रक येथील जनता उघड्या डोळ्याने पाहत आहे. हा सर्व खेळ रात्री 10 पासून पहाटेपर्यंत सुरू असल्याने रात्रीच्या अंधारात आपल्याला काही नुकसान होऊ नये म्हणून धावणाऱ्या ट्रक पुढे कोणी येत नव्हतं आणि लाल माती घेऊन जाणाऱ्या ट्रक बद्दल देखील कोणी बोलत नव्हते. पण तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी या बेकायदेशीर व्यवहारावर नजर ठेवून पत्रकारांच्या मदतीने संपूर्ण माहिती गोळा केली. त्यानंतर सोमवार रात्री अचानक धाडसी निर्णय घेऊन कारवाईचे आदेश दिले. तहसीलदार डॉक्टर जाधव यांनी महसूल मंडळ अधिकारी बाबासो शेटे, तलाठी निलेश पवार आणि दत्ता ठोळक यांच्या मदतीने स्वतंत्र पथक तयार केले. प्रत्येक पथकाने वेगवेगळ्या ठिकाणी शोध मोहीम राबवली आणि या मोहिमेअंतर्गत कशेळे खांडस रस्त्यावर 3 ट्रक लाल मातीसह पकडण्यात आले. या ट्रक पोलीस चौकीत जमा करण्यात आले. यानंतर चाफेवाडी येथे जंगलात लपवलेल्या एका ट्रकमधून माती भरली जात होती.
तेथे हजर असलेल्या जेसीबी देखील पकडण्यात आला. दोन्ही वाहनांच्या टायरच्या हवा काढून त्यांना त्या ठिकाणीच थांबवण्यात आले. त्यानंतर मध्यरात्री 2च्या सुमारास सर्व पथक चिमटेवाडी येथे पोहोचले. येथे 7 हायवा ट्रक उभे होते. तहसीलदार आणि पोलीस पाहताच चालक गाड्या सोडून जंगलात पळून गेले. एका ट्रकमध्ये लाल माती भरली होती, तर इतरांमधील माती धाड पडल्याची माहिती मिळाल्यावर त्यांनी गाड्या तेथेच रिकाम्या करून ठेवण्यात आल्या होत्या. मोहोपाडा आणि बळीवरे गावाच्या सीमेवर आणखी एक ट्रक माती भरून ठेवलेला आढळला. एकूण 12 ट्रक या कारवाईत आढळून आले. डॉक्टर धनंजय जाधव यांनी दाखवलेल्या तत्परता, जागरूकता आणि धाडसी नेतृत्व यामुळे अनेक वर्ष सुरू असलेल्या माती तस्करीच्या रॅकेटवर प्रथमच मोठा अपघात झाल्याचे बोलले जात आहे. त्यांच्यासोबतच पत्रकारांनी दिलेली माहिती आणि सहकार्य ही या यशस्वी मोहिमेची महत्वाची कडी ठरल्याचे देखील बोलले जात आहे. या कारवाईत ज्या ज्या गाड्या ताब्यात घेण्यात आल्या आहेत त्यांच्यावर महसूल विभागाकडून अधिकृत कारवाई केली जाणार आहे. कर्जत तालुका हा निसर्ग संपन्न असून येथे जंगल, वनराई आणि लाल माती हे नैसर्गिक वरदान मानले जाते. मात्र गेल्या वर्षभरात सुरू झालेली लाल मातीची तस्करी हे पर्यावरणासाठी गंभीर धोका निर्माण करत होती. या कारवाईमुळे फक्त तस्करीला लगाम बसला नाही, तर पर्यावरण संरक्षणासाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आल्याचे बोलले जाते. नागरिकांमध्येही आता सजगता निर्माण झाली असून प्रशासनाच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक केले जाते. या प्रकरणात मोठ्या प्रमाणावर माती नेली जात असून ती कोणत्या बांधकाम प्रकल्पासाठी वापरली जाते याचा तपासही लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. इतकी मोठी वाहतूक होऊनही पोलीस आणि महसूल प्रशासन यापर्यंत गाड्या न सापडण्यामागे कोणाचा हात आहे यावरून अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी केवळ प्रशासनिक जबाबदारी बजावत नाही, तर पर्यावरण संरक्षणाच्या दिशेनेही एक ठोस पाऊल उचलले आहे. त्यांच्या या कारवाईमुळे आगामी काळात लाल मातीची तस्करी रोखली जाईल आणि कर्जत तालुका पुन्हा एकदा प्रदूषणमुक्त तालुका म्हणून ओळखला जाईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. तर आता या संपूर्ण कारवाईबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा NavaRashtra.